लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरच्या प्रभाग क्रमांक 9 कार्बन नाका आणि शिवाजीनगर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मनपा शाळेजवळ 1200 मिलीमीटर व्यासाच्या PMC gravity mains पाईपलाईनवर गळती सुरू झालेली आहे आणि याच गळतीच्या दुरुस्तीसाठी शुक्रवारी म्हणजेच 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजेपासूनचा पाणीपुरवठा बंद असणार आहे. तसेच शनिवारी देखील कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. सातपूरमधील प्रभाग क्रमांक 8, 10 तसेच नाशिक पश्चिममधील 7 आणि 12 येथे देखील त्याचा प्रभाव असणार आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील बुद्धनगर आणि इतर परिसरात देखील पाणीपुरवठा बंद राहणार असल्याचं पालिका अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर प्रभाग क्रमांक 8 मधील टेक तसेच प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 10, नाशिक पश्चिम विभाग प्रभाग क्रमांक 7 आणि प्रभाग क्रमांक 12 आदी ठिकाणी शुक्रवारी पूर्णपणे पाणीपुरवठा बंद असेल, तर शनिवारी कमी दाबानं पाणीपुरवठा केला जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.